सर्वच जणांना गुलाबजामुन खूप आवडतात, मला पण आवडतात. आणि मग मी काय म्हटलं, गुलाबजामचं प्रीमिक्स सगळेच वापरतात म्हटलं, ह्या गव्हाच्या पिठापासून म्हटलं गुलाबजाम बघूया करून कसे होतात कसे नाही. म्हणून मी काय केलं, पीठ वगैरे व्यवस्थित चाळून वगैरे घेतलं आणि एक वाटीच गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी मिल्क पावडर त्यामध्ये गव्हाच्या पिठामध्ये टाकून बेकिंग पावडर आणि खाण्याचा बेकिंग पावडर आणि मीठ आणि तूप वगैरे टाकून व्यवस्थित असं मळून घेतलं. ते पाण्याचा थोडासा शिंतोडा टाकून नंतर मग मी दूध वगैरे टाकून व्यवस्थित असं मळून घेतलं. आणि मळून घेतल्याच्यानंतर 10 ते 15 मिनटासाठी पीठ एक साईडला ठेवून दिलं, म्हणजे चांगलं असं व्यवस्थित तयार होण्यासाठी. आणि नंतर मग मी काय केलं, त्याचे गोळे वगैरे करून घेतले. 10 ते 15 व्यवस्थित असे गुलाबजामचे कसे आपण गोल तयार करतो तसे गव्हाच्या पिठाचे व्यवस्थित असे करून घ्यायचे आणि मग तेलामध्ये छान असे तळून घ्यायचे, ब्राऊन कलरचे करून घ्यायचे. मी एकीकडं पाक करायला ठेवला होता, एक वाटी साखर आणि थोडंसं पाणी वगैरे टाकून एक तारी पाक तयार करून घेतला होता. मी ते पाकाचा व्हिडिओ नाही काढला. आणि मग तळल्यानंतर व्यवस्थित असे छान दिसत होते. दोन तीन दोन तीन असे तळून घेतले असे व्यवस्थित बारीक आचेवरती, म्हणजे आतनी पण ते व्यवस्थित असे हे झालं पाहिजे ना. आणि मग छान लागत होते गुलाबजाम. एकदा नक्की ट्राय करून बघा, मस्त लागत होते. असे वाटतच नव्हते की गव्हाच्या पिठापासून बनवलेले आहेत म्हणून.